डोळ्यात अंधार साठवणे. डोळ्यात अंधार साठवणे म्हणजेच काय? पराकोटीची निराशा येणे. आता डोळ्यात अंधार साठवणे हा शब्दशः अर्थ घ्यायचा आहे का? तर नाही. शब्दशः अर्थ न घेता काय करायचा आहे, तो काय दाखवत असतं की नेहमीच्या अर्थापेक्षा वेगळा अर्थ दाखवत असतो. श शब्दाला शब्दशः अर्थ न घेता त्यातून निघालेला भावार्थ लक्षात घ्यायचा असतो. ओके. डोळ्यात अंधार साठवणे म्हणजे पराकोटीची निराशा येणे. खूप परिस्थिती वाईट आलेली आहे आणि काहीच सुचत नाहीये की काय करावं, त्यावेळेस असा डोळ्यात अंधार साठवला जातो, म्हणजेच पराकोटीची निराशा येते, त्यालाच आपण डिप्रेशन असं म्हणतो. ओके. नेक्स्ट आहे डोळ्यांवर कातडे ओढणे. आता डोळ्यांवर कातडे ओढणे म्हणजे काय? डोळ्यांवर कातडे ओढणे म्हणजे काय? तर आपण जर बघितलं तर एखादी गोष्ट पाहिली पण आपण डोळ्यांवर काय केलं, कातडे ओढले आणि दुसरीकडे बघितलं, हे झाला शब्दशः अर्थ. पण याचा भावार्थ काय आहे की जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे. हे जे डोळे आहेत या डोळ्यावर आपण काय केलं, कातडे ओढले, डोळे झाकून घेतले. तर आपण ती गोष्ट पाहून सुद्धा जेव्हा डोळे झाकून घेतो म्हणजेच काय, आपण त्या गोष्टीकडे काय केलं आहे, दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजेच काय, डोळ्यांवर कातडे ओढणे काय आहे, जाणून बुजून दुर्लक्ष करणे. ओके. नेक्स्ट आहे तळा तळतळात होणे. तळतळाट नाही, तळतळात होणे. ओके. त म्हणजेच काय, तर संताप येणे, रागराग होणे. ओके, रागराग होणे, संताप होणे, तळतळाट होणे. नेक्स्ट आहे ताकाला ला ताकाला जाऊन भांड लपवणे. ताकाला जाऊन भांड लपवणे, एखाद्या म्हणजे काय त्याचा अर्थ, एखाद्या गोष्टीसाठी याचना करणे. ताकाला जाऊन भांड लपवणे याचा शब्दशः अर्थ न घेता त्याचा भावार्थ लक्षात घ्यायचा की एखाद्या गोष्टीसाठी याचना करणे, विनंती करणे, एखाद्या गोष्टीसाठी समजवणे समोरच्याला. ओके, याचना, विनंती करणे. ओके. नेक्स्ट आहे ताटवाटी मांडी. आता ताटवाटी मांडी ठेवली आहे, मांडी घालून बसलेला व्यक्ती आहे, ज्याच्यासमोर ताटवाटी आहे, तो काय असतो, त्याला जेवू घालणे, म्हणजे त्या व्यक्तीला काय करायचं, जेवू घालायचं. ओके. ताटवाटी मांडी म्हणजे काय, एक प्रकारे जेवू घालणे. तो तयार आहे जेवण्यासाठी, आता त्याला जेवू घालायचं. ओके. दम न वाटणे. आता दम न वाटणे म्हणजे काय, आता आपण एखादी गोष्ट पाहिली आहे, त्याच्यामध्ये दम नाही आहे, त्याच्यामध्ये म्हणजेच काय, त्याच्यामध्ये ते गट नाही आहे, त्याच्यामध्ये ती स्किल नाही आहे, ते महत्त्वाची गोष्ट नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणजेच काय, दम नसणे, म्हणजेच काय, महत्त्व न वाटणे.